आज सकल मराठा समाजाच्या वतीने मराठा समाजाचे जनक म जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत सोलापूर येथे शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीला संपूर्ण सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचा पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. लाखोंच्या संख्येने येथे मराठा समाज उपस्थित आहे. यावरूनच असे दिसत आहे की मराठा समाजातील या बांधवांनी जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरती आपले आमदार उभे केले तर निवडूनच येतील असे हे वादळ आपणाला सोलापुरात धडकल्याचे दिसत आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात तसे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आपण उभा करू आणि निवडून आणू आणि आरक्षण आपले आपण घेऊ. त्याच धर्तीवर आज हा आपणाला अथांग असा जनसागर लोटलेला सोलापूरला दिसत आहे. ही गर्दी आहे ती सोलापूर येथे शांतता रॅलीची गर्दी दिसत आहे. सकल मराठा समाजाचा अथांग असा जनसागर सोलापूर येथे लोटल्याचे आपण पाहत आहात.
गुलामी आणि सिंहभूमीचा पाया घातला शिवबा हा झंकार. वाघाची संख्या आणि कुत्र्याची अकरा महिन्यापूर्वी कुत्र भोकलं. कोकाटे सर, ज्या लेकराला खरंच काही येतं का? ती लेकरं घरी बसली आणि ज्या लेकरांना ज्यांना काहीच येत नाही ती या देशाची राज्यकर्ती जमात बनली. हे दुर्दैव हो. म्हणून सोळा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आमचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे म्हणाले, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. अरे आम्हाला कुठं मिळालं रे स्वातंत्र्य? आम्ही भुके नंगे कंगाल. तुम्हाला मिळालं स्वातंत्र्य, तुम्ही मोठे झाले. म्हणून आम्ही म्हणतो ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था कैकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली. आमदार आमदार असलेल्या माणसाला चिंता मराठ्याच्या औलादीची आहे. आता पुढचं वाक्य ऐका, म्हणजे रिअल स्टोरी काढे. आमदार असलेल्या माणसा.